दि यशवंत कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड फलटण या बँकेच्या वतीनं कराडच्या प्रीतीसंगमावरील कृष्णामाई घाट येथे यशवंत महोत्सव आयोजित करण्यात आला होता. महोत्सवाचे हे 14वे वर्ष होते. महोत्सवात सुप्रसिद्ध महिला कीर्तनकार हरिभक्त पारायण सुप्रियाताई साठे यांनी देव, देश आणि धर्म या विषयावर 3 दिवसीय कीर्तन आयोजित करून मार्गदर्शन केले. भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम यांच्या हस्ते महोत्सवाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी रयत कारखान्याचे चेअरमन उदयसिंह पाटील, भाजपचे किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ तसेच अन्य मान्यवर, यशवंत बँकेचे सभासद कर्मचारी उपस्थित होते. यावेळी भाविकांनी यशवंत महोत्सवाचा लाभ घेतला. यावेळी बोलताना संस्थेचे चेअरमन महेशकुमार जाधव म्हणाले,
ठेवीदार, कर्जदार आणि ग्राहक सर्वच यांचं स्वागत करतो. त्याचबरोबर सुरुवातीला बँक अडचणीत असताना पहिल्यांदा मदतीचा हात कोणी दिला तर माननीय उदयसिंह दादा पाटील यांनी. त्यांनी अगदी बँकेत स्टाफच्या मीटिंग घेऊन सुद्धा बँकेच्या स्टाफला आधार दिला, आम्हा सर्व संचालकांना आधार दिला आणि आम्ही जोमानं कामाला लागलो. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा यांनी सुद्धा वेळोवेळी कुठेही अडचण आली की मदतीचा हात दिला, त्यामुळे आम्ही अजून इथपर्यंत टिकून राहिलो आणि भविष्यातही टिकणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेताळ साहेब, त्यांनी स्वतःहून महोत्सव मागच्या वर्षी सुद्धा विचारलं, बाबा काय मदत लागली तर सांगा, आणि स्वतःहून हा महोत्सव अगदी मनापासून त्यांनी मदत करून, आर्थिक मदत करून सुद्धा हा महोत्सव घेण्यास या वर्षी सुद्धा दरवर्षी ताई हा महोत्सव जानेवारी महिन्यात असतो, परंतु बँक अडचणीत असताना घ्यायचा का नाही, घ्यायचा का नाही ह्याच्यामुळं आम्हाला वेळ आला. वेताळ साहेबांनी सांगितलं मी सगळी मदत करतो, तुम्ही कार्यक्रम काय थांबवू नका, घ्या, म्हणून हा आजचा कार्यक्रम होतोय. आता बँकेविषयी, बँकेत कुठलाही घोटाळा झाला नाही, परंतु सुरुवातीला काय झालं, मागच्या सप्टेंबर महिन्यात बँकेचे माजी अध्यक्ष शेखर चरेगावकर हे वाई अर्बन बँकेला थकीत होते आणि आमच्या बँकेचे 4 थकीत कर्जदारांनी ते थकीत असलेल्याचा पुरावा घेऊन आयुक्तांच्याकडे तक्रार केली आणि तक्रार झाल्यानंतर एका बँकेत थकीत असणाऱ्या माणसाला दुसऱ्या बँकेचे चेअरमन किंवा संचालक होता येत नाही, या कायद्यानुसार आयुक्तांनी त्यांच्यावर कारवाई केली डिस्क्वालिफिकेशनची. आणि ही बातमी सगळीकडे पेपरला आल्यामुळं लोकांनी खाली काय झालंय वाचलं नाही, कारण हेडिंग होतं यशवंत बँकेचे चेअरमन शेखर चरेगावकर यांच्यावर कारवाई. त्यामुळं जवळजवळ ऑक्टोबर नोव्हेंबर मागच्या 2 महिन्यात 60 ते 70 कोटीच्या ठेवी लोकांनी काढून नेल्या. त्यामुळं बँक खरं अडचणीत आली आणि ठेवी मिळायच्या बंद झाल्या की अफवांचं पण परत पीक जास्त. परंतु या सगळ्यांच्या साथीनं आम्ही जोमानं काम चालू केलं. मागच्या फेब्रुवारी महिन्यात 26 तारखेला मी चेअरमनपद स्वीकारलं. स्वीकारलं म्हणण्यापेक्षा ते माझ्या खांद्यावर अगदी जबरदस्तीनं म्हणा पडलं, कारण सगळ्या संचालक मंडळाचा हेतू एक होता की ठेवीदारांच्या ठेवी बुडल्या नाही पाहिजे. तर ही बँक आज सुवर्ण महोत्सव 50 वर्ष 9 जुलैला पूर्ण होत आहेत, ही बँक टिकली पाहिजे म्हणून आम्ही कामाला लागलो. आम्हाला सगळ्या ठेवीदारांनी सहकार्य केलं आणि बऱ्याच लोकांनी ठेवी आता रिन्युअल करायला सुरुवात केली. मागणी पैशाची कमी आली आहे. आता ज्याला खरंच गरज आहे ती लोक येतात मागायला, परंतु आम्हाला फार वाईट वाटतंय किंवा मी त्या सर्वांची माफी मागून सांगतो, आम्ही ते सुद्धा वेळेत देऊ शकत नाही. परंतु मी एक खात्रीने या सर्वांच्या, माझ्या स्टाफच्या आणि सर्वांच्या मदतीनं एक शब्द देतो मी इथं की कुणाचाही एकही रुपया बुडणार नाही आणि थोड्या दिवसातच आपण ही बँक पहिल्या स्थितीत जशी पहिली होती त्या पद्धतीनं करू अशी मला खात्री आहे. कारण जवळजवळ मी चेअरमन झालो त्या दिवशी 197 कोटी कर्ज होतं, ते आता 145 कोटीवर आलेलं आहे. ठेवी सुद्धा 184 कोटी होत्या, त्या आता 144 कोटीवर आलेल्या आहेत. म्हणजे ही लोकांना दिले. आणि लिक्विडिटी म्हणजे शिल्लक RBIच्या नियमानुसार जी लिक्विडिटी लागते रेशो मेंटेन करायला 0 रुपये होती, ती साधारणपणे आपण 5-6 कोटीवर आणलेली आहे. म्हणजे सगळ्या बाजूनं काम चालू आहे. 100% कर्जदार, मग तो कोण आहे, जाधव आहे, कुलकर्णी आहे, कोण नाव न बघता आम्ही 100% लोकांच्यावर कारवाई केलेली आहे आणि त्या कारवाईला हळूहळू यश मिळायला लागलेलं आहे, वसुली होणार आहे. कुणालाही कोणीही असला तरी एकही रुपया सोडला जाणार नाही, हे मी अगदी संचालक मंडळाच्या आणि आमच्या स्टाफच्या वतीनं खात्रीनं सांगतो की एकाही कर्जदाराला एकही रुपया सोडला जाणार नाही. वाटेल त्या परिस्थितीत त्यांच्याकडून वसुली केली जाईल. आणि या सगळ्या कामामध्ये आम्हाला बरीच लोक मदतीचा हात देत आहेत. ज्यांच्या ज्यांच्याकडे आम्ही मदतीचा हात मागितला त्या सगळ्यांनी दिला. त्यामध्ये अगदी RBIचे CGM Kanoja साहेब त्यांनी स्वतः आमच्या बरोबर जवळजवळ 3 मीटिंग केल्या, आम्हाला मार्गदर्शन केलं, त्या पद्धतीने काम चालू आहे. त्याचबरोबर RBIचे बागडी साहेब, सगळेच अधिकारी एवढ्या पॉझिटिव्हली सपोर्ट करतायत, त्यामुळे आम्ही इथपर्यंत येऊ शकलो. तसेच सहकार भारतीचे आत्ता राष्ट्रीय अध्यक्ष झालेले उदय जोशी असू द्या, असे असंख्य लोक आहेत. सर्वांची नावं मी यावेळी वेळेअभावी घेत नाही, कारण कार्यक्रमाला फार उशीर झालेला आहे. ह्या सर्व असंख्य ज्ञात अज्ञात लोक, अधिकारी ह्या सगळे सहकार्य करतायत. त्या सर्वांच्या सहकार्याच्या जोरावरच आपण ही बँक 100% वाचवणार आहे. आणि येत्या 9 जुलैला म्हणजे 10 जूनला 12 जूनला आपली बँक स्थापन झाली होती आणि 9 जुलैला आपली कराडची शाखा चालू झाली होती. 12 जून ते 9 जुलै हा आपण सुवर्ण महोत्सवी वर्ष अगदी उत्साहानच साजरा करणार आहे. आणि त्या दिवशी 9 जुलै रोजी मला बँकेत पैसे मिळाले नाहीत असा एकही ग्राहक नसेल असं मी खात्रीपूर्वक सांगतो.
आणि आत्तापर्यंत सर्वांनी सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्व ग्राहक, ठेवीदार, हितचिंतक सगळ्यांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो. आणि अजून आत्तापर्यंत आम्हाला मदत केल्या 100% तुम्हाला फार त्रास झालेला आहे ठेवीदारांना, वेळेत पैसे मिळाले नाहीत, अगदी काही लोक दवाखान्यात असताना सुद्धा आम्ही पैसे देऊ शकलो नाही. त्यामुळं मी पुन्हा एकदा सर्व संचालक मंडळाच्या वतीनं माफी मागतो आणि लवकरात लवकर बँक सुस्थितीत आणण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, त्यात 100% यश मिळेल. आम्ही आता ठेवीपेक्षा आपले शेअर्स रक्कम पूर्वी एका शेअर्सची किंमत 500 रुपये होती, त्याऐवजी आता शेअर भागभांडवल वाढवलं पाहिजे म्हणून, कारण बऱ्याच कर्जदारांचे तडजोडी करताना शेअर रक्कम त्यात वजा केल्यामुळे शेअर रक्कम कमी होत होती. RBIने सांगितले शेअर रक्कम वाढवली पाहिजे म्हणून एका भागाची किंमत 3000 रुपये केलेली आहे. आणि आपण नवीन सभासद वाढवून आणि 3000 रुपये शेअर्स गोळा करून आपण भागभांडवल पण वाढवतोय. त्याचबरोबर नवीन ठेवीदार सुद्धा दादा आम्ही आता सर्वांच्याकडं चालू केलेलं आहे ठेवी मागणं आणि त्याला सुद्धा पॉझिटिव्हली रिस्पॉन्स येत आहे. आमचा असा म्हणजे प्रयास आहे की मार्चपर्यंत आम्ही साधारणपणे एक 25 कोटीच्या ठेवी नवीन गोळा करू आणि नवीन व्यवसाय चालू करू. त्याचबरोबर जुन्या ठेवी आम्ही जुनी सगळी वसुली 100% करून जुन्या ठेवी सुद्धा लोकांना ज्यावेळी पाहिजे त्यावेळी परत करण्याचा प्रयत्न करू आणि त्यात आम्हाला 100% यश मिळेल. त्याचबरोबर आजचा हा कार्यक्रम, आज आपण देव, देश, धर्म ह्या विषयावर बोलतोय, कारण ही बँक पहिल्यापासून सामाजिक इतर कार्यात सुद्धा फक्त व्यवसाय न करता इतर सामाजिक कार्यात सुद्धा कायम अग्रेसर राहिलेले आहे. प्रत्येक ठिकाणी अगदी करोनामध्ये सुद्धा या बँकेनं सगळ्यात चांगली लोकांना घरपोच सेवा दिलेली आहे. त्यामुळे लोकांचंही बँकेवर ह्या प्रेम आहे. हे सर्वांना मी पुन्हा एकदा विनंती करतो, हे प्रेम असंच राहू द्या. अजून थोडे दिवस थोडाफार त्रास सहन करण्याची मी विनंती करतो. थोडा त्रास तुम्हाला होईल, परंतु भविष्य 100% आपल्या सर्वांचं उज्ज्वल आहे. त्यामुळं मी एवढंच बोलतो आणि पुन्हा एकदा खात्री देतो की बँकेला काहीही होणार नाही, एवढं खात्री देऊन मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.